शिवनेरी ट्रेकर्सने आयोजित केलेले शिवनेरी मॅरेथॉनचं हे थर्ड इयर आहे आणि त्याच्यामुळं जसं असं वर्ष पुढचं वाढत चाललेलं आहे तसं त्याच्यामधला उत्साह खूप वाढत चाललेला आहे विशेषतः आपण जर पाहिलं तर जगभरातले जे मॅरेथॉनचे ट्रॅक्स असतात त्याच्यामध्ये जगभरातले पर्यटक सहभागी होण्यासाठी त्या ट्रॅकचं सा एक सातत्य असतं की ज्याच्यामधून सगळे मॅरेथॉनला कळतं की इथला रूट खूप चांगला आहे विशेषतः शिवनेरी आणि हा परिसर जर पाहिला तर इथल्या मॅरेथॉनसाठी अत्यंत पोषक असणारा हा रूट आहे आणि जगभरातले पर्यटक किंवा जगभरातले स्पर्धक जगभरातले मॅरेथॉन प्रेमी याच्याकडे आकर्षित होत चालेत आणि म्हणून यावेळेस उत्साह तो अजून वाढत चालला आहे जेव्हा तुम्ही मॅरेथॉनचा इतिहास जर पाहिला की जिथं आता सातारला होतात काही पंजाबमध्ये होतात काही साऊथच्या भागाकडं होतात काही आता आपले महाबळेश्वरच्या बेल्टमध्ये तिथं जे होतं ते ते सातत्याचे दहा बारा वर्षांनी ते रूट्स जेव्हा डेव्हलप होतात त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक त्याल्यानंतर परत त्याची जाहिरात करायला लागत नाही फक्त ते स्पर्धक वाट बघत असतं की कधी ते येणार आहे म्हणून हा इथल्या स्थानिक तरुणांचा जे सगळेजण आपल्या उद्योग व्यवसायामध्ये शेतीमध्ये सहभागी आहेत जे शिकलेले आहेत त्यांना जगाचा अभ्यास आहे ज्यांना स्पर्धा आमच्या क्रीडामध्ये आवड आहे असे सर्व एकत्रित आले आणि त्यांनी हा चालू करण्याचा प्रयत्न केला मला आठवते की पहिल्या वर्षी जेव्हा चालू केला तेव्हा सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून हे केला होता आणि त्यामध्ये मी पण त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं होतं आणि नंतर शिवजयंती महोत्सव शासनाने मंगलप्रभात लोडा असताना मंत्री असताना ते जेव्हा चालू करायचं ठरवलं त्यामध्ये त्याने हे विविध अँगल केले होते की त्याच्यामध्ये एक स्पोर्ट्स एक अँगल होता कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जी शौर्य शौर्यगात आहेत त्यांच्या तंदुरुस्तीशिवाय शक्य झाली नसती आणि म्हणून पहिलं तंदुरुस्त राहणं हे खूप गरजेचं आहे आणि हा संदेश पण त्याच्यातून द्यायचा होता मागच्या वर्षी मिलेटियर म्हणून नरेंद्र मोदींनी जे डिक्लेअर केलं तेव्हा मिलेट्सच्या बाबतीत जेवढे पदार्थ असतील त्याचा प्रसार या मॅरेथॉनतल्या या सगळ्या तरुणांनी आणि कृषी विभागाने एकत्रित येऊन ते, एक ते केलं होतं आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने फंडिंगसुद्धा केलं होतं तर ह्याही वर्षी या सगळ्या तरुणांचा उत्साह जो आहे जो महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि टुरिझम डिपार्टमेंटने आश्वासित केल्याप्रमाणे हे सगळ्या गोष्टी केल्या पण त्याच्यात काय अडचणी आलेल्या आहेत पण त्या अडचणीवर मात करून निश्चित प्रकारे यांचा उत्साह कमी होणार नाही याची काळजी घेणं मला गरजेचं आहे विशेषतः आपल्या भूमीतलेच भुजबळ साहेब जे सा आय सा जी लेवलला तर काम करतात आणि त्या भूमीच्या आपल्या या शिवनेरीच्या भूमीच्या प्रती जे काही मदत करण्याच्या भावनेतून काम करतात ते जेव्हा आमच्यासारख्या तरुणांच्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहतात हे आमच्यासाठी खूपच प्रेरणादायी गोष्ट आहे आणि म्हणून ही जी मॅरेथॉन आहे आज खूपच त्याचा उत्साह खूप दांडगा आहे खासदार अमोल कोल्हे पण याच्यामध्ये सहभागी झालेत त्यांचा पण आम्हाला काय असा सपोर्ट असतो मागच्याही वर्षी त्यांचा सपोर्ट होता आम्ही सर्वजण तरुण अकरा द पार्टी सगळेजण एकत्रित येऊन पुढे जाण्याच्या भूमिकेतून आम्ही एक महत्त्वाची चर्चा दोन दिवस रंगते रंगतेस निधीची कमतरता दिसते मागच्या वेळेस आठ ते नऊ कोटी आणि आता चार कोटीवर आला शिवजयंतीकडं किंवा सरकारचा दृष्टिकोन बदलत आहे तुम्ही पण नाही आता विषय असा आहे की महाराष्ट्र सरकारने म्हणजे कुठली जरी पार्टी असली तर शिवजयंती महोत्सव अशाप्रमाणे साजरा करायचा की देशातले आणि जगातले शिवभक्त आणि पर्यटक इथल्या टुरिझमकडे आकर्षित होतील अशा प्रकारचा ते साजरा करायला ठरला होता त्यामध्ये दोन वर्ष त्याने टेंट सिटी हा एक प्रयोग केला होता पण ते टेंट सिटी फक्त ते चार पाच दिवसासाठी सक्सेसफुल होऊ शकत नाही त्याला ओवर द पिरियड जर ठेवलं तर ते होईल म्हणून त्यांनी टेंट सिटी वगळल्यामुळं तो जो पार्ट आहे कोटीचा तो बऱ्यापैकी कमी झाला आणि राहिला विषय इतर सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये पॉलिटिकल इंटरव्हेन्शन खूप मोठ्या प्रमाणात झाले आणि त्यामध्ये जे काय करेल ते मीच केलं पाहिजे अशा भावनेतून जर एखादा राजकीय व्यक्तिमत्व पुढं आला तर ह्या सगळ्याच शिवजयंती महोत्सवाला किंवा स्पर्धाला किंवा याला ते गालबोट लागतात विशेषतः त्याच्यातून मी जर काय वेगळ्या पद्धतीने करायला गेलो होतो ते परत अजून त्याच्यात ते होईल म्हणून मी शांततेच्या आणि संयमाच्या भूमिकेतून पुढं जायचं आहे नेमक्या आपल्याला साध्य काय करायचं आहे तर ही जी काय तरुण ही खसली नाही शासनाची मदत त्यांची आत्ता जरी थांबली असली तरी ही मुलं सगळी खसली नाही यांनी स्वतःच्या खिशातून पन्नास हजार पंचवीस हजार एक लाख असे खर्च करून ही स्पर्धा भरवायची तर आपलं पुढं बघता येईल महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या टुरिझम डिपार्टमेंटने आश्वासित केल्यानुसार याचं सगळं ब्रँडिंग केलं त्याचे सगळे टी शर्ट छापले त्याचे सगळे होर्डिंग्स लावले त्याची सगळी जाहिरातसुद्धा केलेली आहेत आणि अशाप्रमाणे टुरिझम डिपार्टमेंटची ही तशी नैतिक जबाबदारी आहे की तिने अशा प्रमाणात एखाद्याच्या प्रेशरखाली येऊन बॅकआउट नव्याला पाहिजे पण ते बॅकआउट होणार नाही ही आम्ही स्पर्धा यशस्वी करून दाखवली हे आम्ही पर्यटन मंत्री या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे ते रिस्सरचे आम्ही दाद मागणार आहे आणि आम्ही जे काय करतो आहे हे महाराष्ट्राचे भूमीसाठी करतो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर प्रत्येकाला आहे त्यांच्या शिवजयंतीच्या निमित्ताने करतो आहे हे कोणाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही आहे वैयक्तिक लाभासाठी नाही आहे वैयक्तिक प्रसिद्धीसाठी नाही आहे ही सगळी जे काय करतात हे स पक्ष असं म्हणणार नाही पण सगळेच तरुण आहेत ना त्याच्यामध्ये शेती करणार आहे त्याच्यामध्ये नोकरदार आहेत त्याच्यामध्ये पत्रकार आहेत त्याच्यामध्ये शिक्षक आहेत त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आहेत ही सगळी तरुण जी मुलं आहेत त्याच्यामध्ये व्यापारी आहेत मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळे एकत्रित येऊन पुढं करतात आणि विशेषतः या जुन्नर तालुक्यामधले पर्यटन संस्था जेवढ्या आहेत ते सगळ्या पर्यटन संस्थेने एकत्र येऊन केलं इट इज नॉट अ पार्टी बेस्ड एजेंडा म्हणून ते असं व्हायला नाही पाहिजे आणि तुम्ही जरी नाही केली तरी आम्ही ती सिद्ध करून दाखवली पण ह्या तरुणांचं मनोबल मी अतुल बेनके कदापिही खचून देणार नाही